फ्लावर मटारची भाजी काही जणांना भरपूर आवडते, पण काही जणांना फ्लावरचा वास येतो म्हणून लगेचच नाक मुरडतात. म्हणूनच तर आपण ही भाजी भरपूर साऱ्या वेगवेगळ्या पद्धतीने ट्राय करत असतो. म्हणूनच तर आज मी सुद्धा एक नवीन पद्धत ट्राय केली आहे, ज्यामध्ये मी एक वेगळ्या प्रकारचं वाटण बनवणार आहे, ज्यामुळे भाजीचा रस्सा देखील जबरदस्तच होईल.
चला तर मंडळी, आज बनवूयात फ्लावर मटारची भाजी. भाजी एकदम वेगळ्या पद्धतीची आहे, पण नक्की खात्री देऊन सांगते तुम्हाला खूपच आवडून जाईल. बनवायला साधी सोपी आणि सध्याला तर मार्केटमध्ये फ्लावर फारच स्वस्त आहे, म्हणूनच तर लगेच रेसिपीला सुरुवात करूया.
सुरुवातीला मी तुम्हाला फ्लावर कसा चिरायचा ते सांगते. त्याकरिता मी अर्धा किलो फ्लावरचा छान असा पांढरा शुभ्र गड्डा घेतलाय. हा पिवळसर पडलेला नसावा, मस्त असा ताजा टवटवीत दिसणारा असावा. या फ्लावरचं पहिले देठ कापून घ्यायचं. आता ही भाजी बेसिक गोष्टींपासून दाखवण्याचं कारण म्हणजे सध्या लग्न सराई सुरू आहे. काही मुलींचे लग्न झाले, ते नव्याने संसार थाटतायत, तर काही मुली लग्नाच्या तयारीत आहे, तर त्यांना सुद्धा स्वयंपाकातील बेसिक गोष्टी यायला हव्यात, याकरिता हा छोटासा प्रयत्न. तर बघा, देठ कापून झालं. आता याचे फक्त या पद्धतीने फुलं तोडून घ्यायचे. या पद्धतीने देठाच्या साईडने हे फुलं तोडायला सुरुवात केली आणि नंतर या पद्धतीने छोटी छोटीशी फुलं तोडून घेतली की आपल्याला चाकूचीही गरज पडत नाही आणि फुलं देखील अगदी व्यवस्थितरित्या मोठ्या आकाराची गोल गोल तोडली जातात, जी भाजीमध्ये दिसायला देखील छान दिसतात. वातावरणातील बदलामुळे फ्लावरवर पटकन अळी पडते, याकरिता शेतकरी बंधू यावर फवारा मारतात. हा फवारा आपल्या पोटात जाऊ नये याकरिता आपल्याला फ्लावर छान अशा हलक्या कोमट पाण्यामध्ये धुवून घ्यायचा आहे. सोबतच यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ आणि हळद टाकायची. यामुळे दोन फायदे होतात. एक म्हणजे फ्लावरमधील संपूर्ण किटाणू निघून जातात आणि दुसरं म्हणजे यातील उग्रवास देखील निघून जातो. फ्लावर पंधरा मिनिटे भिजत ठेवूयात, तोपर्यंत उर्वरित तयारी करूयात. तर मी या ठिकाणी एक शिमला मिरची घेतली आहे, जी या पद्धतीने थोड्याशा मोठ्या आकारांमध्ये कट करून घेते. या भाजीमध्ये शिमला मिरची घालणं पूर्णतः ऑप्शनल आहे. या मिरचीमधील बिया न घेता या पद्धतीने मिरची आपली कट करून झाली. आता सेम पद्धतीने अर्धा टोमॅटो मोठ्या फोडींमध्ये तर अर्धा टोमॅटो बारीक फोडींमध्ये चिरून घेऊयात. सेम पद्धतीने एक मध्यम साईजचा कांदा देखील बारीक चिरून घेतला आणि त्यासोबत अद्रक लसूण पेस्ट देखील बनवून घेतली आहे. लगेच भाजीच्या फोडणीकडे वळूयात. त्यासाठी गॅसवर कढाई गरम व्हायला ठेवूयात. आता बऱ्याचदा भाजीच्या रेसिपींमध्ये मला कढाई विचारली जाते, तर ही माझी ट्रायप्लायची अडीच लिटरची कढाई आहे. याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. कढाई गरम झाली, लगेचच दोन चमचे तेल घातलं. तेलही हलकं गरम झालं की लगेचच संपूर्ण फ्लावर छान असा पाण्यातून निथळून नंतर तेलामध्ये घालायचा. फ्लावर छान निथळून घेतला तर तेल आपल्या अंगावर तडतड उडणार नाही. आता हा आपण छान असा एकदम कमी गॅसवर हलका परतवून घेऊयात, यावर हलकेसे डाग पडेपर्यंत.
यामुळे ना फ्लावर छान असा चवीला लागतो, यातील उग्रवास पूर्णतः नाहीसा होतो, यामुळे त्याची टेस्ट देखील जास्त छान येते. परतून झालेला फ्लावर लगेच एका ताटामध्ये काढून घेऊयात. कढाईला हलकंसं तेल अजूनही राहिलेलं आहे, त्यामध्येच आपण कापून घेतलेली शिमला मिरची आणि हा वाटीभर वाटाणा हलकासा तळून घेऊयात. लक्षात घ्या, आपल्याला शिमला मिरची शिजवून घ्यायची नाहीये, तर फक्त फ्राय करून घ्यायची. यामुळे मिरचीचा रंग छान असा हिरवागार टिकून राहतो. भाज्या परतून झाल्या, या देखील सेम ताटामध्ये काढून घेते. आता पुन्हा एकदा कढाईमध्ये एक ते दीड चमचा तेल घालूयात. तेलाचं प्रमाण आवडीनुसार कमी अधिक करू शकता. तेल हलकं गरम झालं की लगेच अर्धा चमचा मोहरी टाकायची. मोहरी छान अशी फुलली गेली की अर्धा चमचा जिरे देखील घालायचे. लगेच एक मध्यम साईजचा बारीक चिरलेला कांदाही घालूयात. आता हा आपल्याला हलकासा सॉफ्ट होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे गुलाबी रंगावर. यावेळेला गॅसची फ्लेम मध्यम ठेवा, म्हणजे कांदा व्यवस्थित आणि पटकन परतला जाईल. कांदा परतला जातोय त्याचसोबत मी यामध्ये एक चमचा आलं आणि लसूण यांची पेस्ट घातली, ही सुद्धा व्यवस्थित परतवून घेऊ. बरेच जण जिरे मोहरी टाकले की लगेच आलं लसूण पेस्ट टाकतात, पण असं न करता कांद्यासोबत आलं लसूण पेस्ट टाका. यामुळे आलं लसूण पेस्ट कढईला चिकटत नाही आणि त्यासोबत हिचा सेंट देखील भाजीमध्ये व्यवस्थित टिकून राहतो. कांदा परतला गेलाय, लगेचच दोन हिरव्या मिरच्या आणि त्यासोबत बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घातला. यावर थोडंसं चवीनुसार मीठ घातलं, ज्यामुळे टोमॅटो आपला व्यवस्थित आणि पटकन शिजला जातो. आणि हा घातलेल्या या दोन हिरव्या मिरच्यांचं ना थोडंसं पोट मी फोडून घेतलं होतं, ज्यामुळे मिरची तळत असताना ती अजिबात फुटत नाही. आता इकडे आपण एक छोटंसं वाटण बनवून घेऊ. त्याकरिता एक चमचा भाजलेले शेंगदाणे, एक चमचा पांढरे तीळ जे कच्चेच घेतलेत आणि एक चमचा फुटाण्याचं डाळवं घेतलं. याचसोबत यामध्ये दोन ते तीन चमचे पाणी घालायचं आणि याची एकदम बारीक स्वरूपाची पेस्ट बनवून घ्यायची. यामुळे भाजीला दाटसरपणा तर छान येतोच, पण त्याचसोबत याची चव देखील दुपटीने वाढते. आपली हॉटेलसारखी ग्रेव्हीची भाजी तयार होते. तर बघा, आपलं क्रीमसारख्या टेक्स्चरचं छान असं वाटण तयार झालं. लगेच हे फोडणीमध्ये घालूयात, कारण या ठिकाणी आपला टोमॅटो देखील छान असा मौसूद शिजला गेलाय. तर तो मी कढाईमध्येच एका साईडला लावून देते, म्हणजे मग आपल्याला ही तयार करून घेतलेली पेस्ट व्यवस्थित अशी तेल सुटेपर्यंत परतवता येईल. कांदा टोमॅटो परतवण्याकरिता जे तेल वापरलेलं होतं तेच तेल एका साईडला आलं होतं, त्याचमध्ये आपण ही प्युरी देखील छान अशी तेल सुटेपर्यंत परतवून घेऊयात. यामुळे यातील कच्चेपणा दूर होईल. आपण वाटणाकरिता जे पाणी वापरलं होतं ते पूर्णतः आटलं जाईल आणि यामुळे भाजीला टेस्ट जास्त छान येईल. तर बघा, प्युरी छान अशी तेल सुटेपर्यंत परतवली गेली होती. त्यावेळेला आता ही व्यवस्थित मी एकत्र करून घेतली आहे. आपल्या संपूर्ण मसाल्यांना बघा काय मस्त तेल सुटलंय. आता यामध्ये काही सुके मसाले घालूयात, ज्यामध्ये पाव चमचा हळद, पाऊण चमचा किंवा चवीनुसार लाल तिखट, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, आणि एक चमचा धना पावडर घालतीये. याचसोबत मी अर्धा चमचा सब्जी मसाला घालणार आहे. हा घालणं पूर्णतः ऑप्शनल आहे. तुम्ही जो कोणताही विकतचा भाज्यांकरिता मसाला वापरत असाल तो देखील तुम्ही या ठिकाणी वापरू शकता किंवा रेग्युलर गरम मसाला वापरला तरी देखील चालेल. संपूर्ण मसाले छान अशा कच्चेपणा दूर होईपर्यंत परतवून घेणार आहोत. या मसाल्यांमधील कच्चेपणा दूर होण्याकरिता आपले मसाले व्यवस्थित शिजण्याकरिता फक्त दोन चमचे पाणी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून यामध्ये घातलं, जेणेकरून मिक्सरच्या भांड्याला लागलेली पूर्णतः ग्रेव्ही निघून येईल. तर बघा, पुन्हा एकदा आपल्या या ग्रेव्हीला व्यवस्थित असं तेल सुटेपर्यंत परतवून घेतलंय. याचा रंग मस्त असा हलकासा बदलला गेलाय. आता यावेळेला आपण तळून घेतलेलं संपूर्ण फ्लावर, शिमला मिरची घालूयात, कारण आपल्याला या ग्रेव्हीमध्ये हे संपूर्ण पदार्थ व्यवस्थित असे परतवून घ्यायचे आहेत, ज्यामुळे आपल्या फ्लावरला टेस्ट आणखी जास्त छान येईल. दुसऱ्या गॅसवर मी दोन ग्लास पाणी गरम व्हायला ठेवलेलं आहे, ते आपल्याला भाजीच्या ग्रेव्हीकरिता वापरायचं आहे. आता आपण हा फ्लावर मटार या मसाल्यांमध्ये व्यवस्थित असा घोळवून घेऊयात, परतवून घेऊयात साधारणतः अर्धा मिनिटाकरिता. आपला फ्लावर मटार व्यवस्थित परतला गेलाय. आता यामध्ये लगेचच कोमट करून घेतलेलं पाणी घालायचंय. गरमच पाणी घालायचं, यामुळे भाजीला तरी चव दोनही मस्त येते आणि आपला फ्लावर देखील पटकन आणि व्यवस्थित शिजला जातो. या भाजीला तुम्हाला ग्रेव्ही कितपत ठेवायची आहे ना त्यानुसार पाणी घालू शकता. आपण फ्लावर फक्त परतवून घेतला होता, शिजवून घेतलेला नव्हता, त्यामुळे फ्लावरला शिजेल इतकंच पाणी घालायचं. झाकण ठेवून लगेचच फ्लावर शिजवून घेऊयात कमी गॅसवर. साधारणतः सात ते आठ मिनिटांनंतर भाजीवरचं झाकण खोलून बघते. आपला फ्लावर हलकासा शिजल्यासारखा दिसतोय. यावरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि या फ्लावरचा एखादा देठाचा भाग तुम्ही दाबून बघू शकता. फ्लावर व्यवस्थित दबला गेला तर समजायचंय भाजी आपली तयार झाली आहे, कारण ताज्या मटारला शिजायला काही जास्त वेळ लागत नाही, फ्लावरच तेवढा वेळ जास्त घेतो. बघा, एकदम मस्त अशी चमचमीत हलकीशी ग्रेव्हीवाली फ्लावर मटारची भाजी तयार झाली आहे. शिमला मिरची देखील यामध्ये भरपूर मस्त दिसते, टेस्टी देखील लागते. त्यामुळे तुम्ही या पद्धतीने ही भाजी एकदा तरी नक्की ट्राय करून बघा. तयार झालेली फ्लावर मटारची भाजी तुम्ही भाकरी, चपाती त्यासोबत जिरा राईस सोबत देखील सर्व करू शकता. चमचमीतच लागते. अजिबात जास्तीचं तेल वापरलेलं नाहीये तरी देखील भाजीला रंग आणि तर्री मस्तच आली आहे. लगेचच गरमागरम सर्व करूयात.
आपली ही भाजी सर्व करतानाच तुमच्या लक्षात आलं असेल, हिचा रस्सा अगदी परफेक्टरित्या एकसारख्या कन्सिस्टन्सीचा तयार झालाय. एकीकडे फोडी आणि एकीकडे रस्सा अजिबात दिसत नाहीये. चवीला देखील जबरदस्तच आहे. लगेचच टेस्ट करून बघते.
खूपच मस्त आणि एकदम वेगळ्या चवीची आपली फ्लावर मटरची भाजी या ठिकाणी तयार झाली आहे. यामध्ये काही आपण वेगळे जिन्नस वापरले त्यामुळे तर या भाजीचा स्वाद आणि त्यासोबत टेक्स्चर ही अगदी परफेक्ट आलंय. तुम्ही आजची ही रेसिपी घरी एकदा तरी नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूया तुमच्याच आवडत्या छानशा नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.